नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर आजच्या भागामध्ये आपण नेहमीप्रमाणे 2 रांगोळी काढणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे बघा, मी इथे असा एक दिव्याच्या आकाराची पाकळी काढून घेतली आणि त्यावरती आपल्याला एकदम मोठी आणि त्यानंतर वर 3 छोट्या छोट्या अशा एकूण 4 लाईन काढून घ्यायच्या आहेत आणि त्या अशा जॉईंट करून घ्यायच्या आहेत, मी व्हिडिओमध्ये दाखवल्यात त्याप्रमाणे. आणि खालती आपल्याला 2 पाकळ्या काढून त्याच्या खाली आपल्याला अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. आणि इयरबडच्या सहाय्याने इथे व्यवस्थित आकार देऊन घेतला आहे मी. आणि मध्ये आपल्याला असे एकाखाली एक असे ठिपके देऊन घ्यायचे आहेत, त्यामध्ये आपण रांगोळी भरून घेणार आहोत, पांढरी रांगोळी. आणि ते गुलाबी रांगोळीने मी अशी थोडीशी लाईन दिली आहे आणि वरती आपल्याला एक असा ठिपका देऊन घ्यायचा आहे गुलाबी रांगोळीने. आणि साईडला आपण असे 3-3 तुरे काढून घेणार आहोत, दोन्ही साईडने आपल्याला 3-3 तुरे काढून घ्यायचे आहेत. आणि खाली असे ठिपके देऊन घेतलेत. आपल्याला सेम 3 ठिपके देऊन घ्यायचे आहेत व्हाईट रांगोळीने आणि वरती पण 3. तर ही होती आजच्या भागातली आपली पहिली रांगोळी, छोटीशी आणि युनिक नवीन डिझाईनची. तर ही आपण दुसरी रांगोळी काढत आहोत. इथे मी इथे 3 ते 2 ठिपके देऊन घेतलेत आणि अशी डिझाईन काढून घेतलेली आहे. तर आपल्याला असं तिन्ही साईडनी जॉईंट करून घ्यायचं आहे आणि असा षटकोन तयार करून घ्यायचा आहे इथे. आणि ह्या मधोमध आपल्याला अशा बाहेरच्या साईडनी पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला अशी डिझाईन काढून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रांगोळी आवडल्या तर लाईक करा व्हिडिओला. हे बघा, सेम आपल्याला अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. अशाच नवनवीन रांगोळी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन रांगोळी पाहता येतील. आणि मी पिवळ्या रांगोळीने दोन्ही साईडने आपल्याला असं गोपद्म तयार करून घ्यायचं आहे आणि त्याला बोटाने मी इथे आकार दिला आहे. तुम्ही टूथपिकने सुद्धा इथे आकार देऊ शकता. व्यवस्थित आकार देऊन आपल्याला असं गोपद्म तयार करून घ्यायचं आहे.
हे बघा, याप्रमाणे आपण साही बाजूने आपल्याला सेम गोपद्म असे काढून घ्यायचे आहेत पिवळ्या रांगोळीने आणि त्यावरती लाल रांगोळीने आपल्याला असे तीन तीन ठिपके देऊन घ्यायचे आहेत. सेम आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. तर अशाच नवनवीन छोट्या आणि युनिक हटके रांगोळी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच आपल्या रांगोळीचे व्हिडिओ पाहत राहा.